नमस्कार मंडळी, चला तर पाहूयात मजेशीर jokes. सम्या, गण्या, सापाच्या शेपटीवर पाऊल टाकणे याचा अर्थ काय सांग बरं. गण्या म्हणतो, बायकोला तिच्या माहेरी जाण्यापासून रोखणे. मित्रांनो, आयुष्यात इतके कांड करा की म्हातारपण किस्से सांगण्यात गेलं पाहिजे. बायकोच्या हाताचा धक्का लागून फुलदाणी पडली. 2 तास भांडण झाल्यावर शेवटी नवऱ्याने चुकीच्या ठिकाणी फुलदाणी ठेवलेली होती हे सिद्ध झाल्यावर भांडण थांबले. मुख्याध्यापक म्हणतात, तुमचा मुलगा शाळेत नेहमी त्रास देतो, तुम्ही भेटायला या. पालक, तो घरी देखील त्रास देतो, आम्ही बोलवतो का तुम्हाला? डॉक्टरांना काही समजत नव्हते. रुग्णाला कसे सांगायचे की तो सिरियस आहे आणि थोड्या काळासाठीच या जगात पाहुणा आहे. थोडा विचार करून डॉक्टर रुग्णाला म्हणाले, मोबाईलमधून जर काही डिलीट करायचे असेल तर लवकरात लवकर करून टाका. शेजारच्या काकूंनी मला 50 रुपये दिले, 40 रुपयाचं दही आणायला सांगितलं आणि म्हणाल्या की 10 रुपये तुला ठेव. आता मी 10 रुपयाची फ्रुटी प्यायलो आहे, पण दही कुठेच मिळत नाही, काय करू? शिक्षक मुलांना विचारतात, भारतातील सर्वात खतरनाक नदी कोणती? गणू उत्तर देतो, भावना. शिक्षक, कशी? गणू, कारण सगळे भावनेच्या भरात वाहून जातात. शिक्षकांना देखील भावना अनावर झाल्या. बाबा, एवढी दारू पिऊ नकोस, एक दिवस नरकात जाशील. गण्या, आणि दारू विकणारा? बाबा, तो सुद्धा नरकात जाईल. गण्या, त्याच्या शेजारचा तो चकणा विकणारा, तो पण नरकात जाईल. गण्या, मग सगळे असतील तर चालेल मला नरकात जायला.
रिक्षावाला, मॅडम, ब्रेक फेल झाले आहेत आणि गाडी थांबत नाही, काय करू? पुणेरी पॅसेंजर, सर्वात आधी तू मीटर बंद कर. अशाच प्रकारचे छान छान jokes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.